भाजपची सत्तेची भूक संपली नाही, देवेंद्र फडणवीस आणि सुनील तटकरे बकासूर, अनंत गीते यांची उपमा. सलग सहा लोकसभा निवडणूक जिंकलेले रायगड लोकसभा मतदारसंघाचे उबाठाचे उमेदवार अनंत गीते हे आता नवव्यांदा लोकसभा निवडणूक लढत आहेत आणि ही निवडणूक राष्ट्रवादीचे व महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या विरोधात अनंत गीते लढत आहेत. गीतेंनी रायगड जिल्ह्यातील प्रचारावर खूप लक्ष दिलं आहे. दरम्यान शुक्रवारी मंडणगडमध्ये गीतेंची प्रचारसभा होती. या प्रचारसभेला नागरिकांची उत्स्फूर्त गर्दी होती. तसेच युवा नेते आदित्य ठाकरे, नेत्या सुषमा अंधारे, भाई जगताप आणि मुस्लिम नेते यांची महत्त्वपूर्ण भाषणं यावेळी झाली आणि गीतेंचा मोठा प्रचार करण्यात आला. चांगल्या प्रकारे प्रचार करण्यात आला. त्यानंतर अनंत गीतेंची प्रचारसभा दापोली तालुक्यातील मळे येथे झाली. या प्रचारसभेला महिला व पुरुष मतदारांची संख्या फार मोठी होती. सर्वांनी प्रतिकात्मक मशाल आपल्या हाती घेऊन गीतेंना जणू काही अनुमोदन दिलं. यावेळी गीतेंनी भाजप सरकार विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रतिस्पर्धी उमेदवार सुनील तटकरे यांना बकासूर संबोधून येत्या सात मे रोजी भीमरूपी मतदारांकडून त्यांना धूळ चारायची अशी ग्वाही मतदारांकडून अनंत गीते यांनी घेतली.
सत्तर साल में काँग्रेस ने क्या किया असं म्हणतात. याचा अर्थ सत्तर वर्ष काँग्रेसचं राज्य होतं, बरोबर आहे ना? हाच अर्थ होतो ना. पण त्या सत्तर वर्षामध्ये काँग्रेसने जे नीच राजकारण आज भाजपाने सुरू केलंय, ते नीच राजकारण या महाराष्ट्रात काँग्रेसने केलं नव्हतं. केलं होतं का? नव्हतं ना. जे आज तुम्ही येऊन दहा वर्षामध्ये नीच राजकारण करताय, खालची पातळी घातली आहे, गलिच्छ राजकारण केलंय, हे गलिच्छ आणि नीच राजकारण सत्तर वर्षात काँग्रेसनं नव्हतं केलं. केलं होतं का? नाही केलं. आणि मग कितीतरी मुख्यमंत्री झाले. एकोणीसशे साठ ला महाराष्ट्राची राज्याची निर्मिती झाली तेव्हापासून अनेक मुख्यमंत्री झाले, अनेक सरकार अनेक सरकार आले, अनेक सरकार गेली, पण त्या सरकारने जे नीच राजकारण केलं नाही ते नीच राजकारण आज भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली असलेलं महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये अतिशय नीच राजकारण करतंय. करतंय ना? म्हणजे आपल्याला मान्य आहे का? आणखीन एक काँग्रेसच्या बद्दल सांगणार आहे, जेव्हा मोदी म्हणतात की सत्तर साल में काँग्रेस ने क्या किया, तेव्हा त्यांना उत्तर द्या, जे काँग्रेसने केलं तेच तुम्ही विकताय ना. विकताय काय? कुठलं विकताय? अरे जे काँग्रेसने उभं केलं तेच विकताय ना. का तुम्ही जन्माला घातलंय, तुम्ही निर्माण केलंय? अरे जे काँग्रेसने केलं ते विकताय आणि विचारताय काँग्रेसने काय केलं. म्हणून बापाने उभं केलेलं एक एक संपत्ती बाप विकायला लागतो. आता हा जो मुलगा हा जो काहीच केलेला नाहीये, पण यांच्या बापाने करून ठेवलंय, तो आता विकतो आणि विचारतो बापाला, तू काय केलंस?
मला संपत्ती विकावी लागते, माझी संपत्ती विकावी लागते आणि तू बापाला विचारतोस काय केलं? हा, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असेच बोलले ना. पण दोन हजार एकोणीसला काय पुन्हा आले नाही. स्पष्ट बहुमत भाजपला मिळालं नाही. मिळालं का? नाही मिळालं. आणि मग पुन्हा येण्याकरता जसा मासा पाण्याच्या बाहेर तडफडतो, तडफडतो ना, माशाला बाहेर काढा की तो तडफडतो, तसे हे देवेंद्र फडणवीस सत्तेशिवाय तडफडायला लागले. त्यांचा जीव कासावीस व्हायला लागला की मी पुन्हा सरकारमध्ये कसा येईन, आणि म्हणून मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन हे सिद्ध करण्याकरता, केवळ सत्ता मिळवण्याकरता त्यांनी शिवसेना फोडली. शिवसेनेचे चाळीस आमदार फोडले, तेरा खासदार फोडले. खरं गरज होती का? कारण भारतीय जनता पक्षाकडे एकशे सहा आमदार होते. एकशे सहा ही संख्या कमी नाही. आणि जी लोकशाही आपण स्वीकारलेली आहे, पार्लमेंटरी डेमोक्रेसी, संसदीय लोकशाही, या लोकशाहीमध्ये एवढं महत्व सत्ताधारी पक्षाला असतं, किंबहुना त्याहीपेक्षा अधिक महत्व हे विरोधी पक्षाला असतं. कारण जर प्रबळ विरोधी पक्ष, मजबूत विरोधी पक्ष नसेल तर सत्तेवर अंकुश ठेवता येणार नाही. आणि जर सत्तेवर अंकुश नाही राहिला तर सत्ता निरंकुश होते. आणि मग सत्ता निरंकुश झाली की हुकुमशहा जन्माला येतो, येतो ना. तसा आज हुकुमशहा या देशात पण जन्माला आलेला आहे, आलाय ना. का? तर सत्ता निरंकुश झालेली आहे, अंकुश ठेवणारा कोण नाहीये. तर त्या एकंदर जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी, सरकार बनवायला लागतात एकशे पंचेचाळीस, बहुमत आहे एकशे पंचेचाळीसचं, एकशे शेहेचाळीस झालं, सरकार बनलं. फडणवीस मुख्यमंत्री होता होता उपमुख्यमंत्री झाले आणि जे मिंदे आज बसले ते मुख्यमंत्री झाले. आता तुमचं सरकार आलं, बहुमत झालं, मुख्यमंत्री बसले, उपमुख्यमंत्री बसले, सरकार झालं, मंत्रिमंडळ झालं. आता सरकार आल्यानंतर तरी यांची भूक थांबायला पाहिजे होती ना सत्तेची, थांबली का? सत्ता आल्यानंतर, सरकार आल्यानंतर यांची ही सत्तेची भूक थांबायला पाहिजे होती, पण ती थांबली नाही. त्यांची भूक अशीच वाढत गेली. वास्तविक सरकार आल्यानंतर सरकार कशासाठी हवंय? सरकार त्याकरता लागतं ना. मग सरकार चालवून जनतेची सेवा करण्यापेक्षा यांची सत्तेची भूक एवढी मोठी की त्यांचं पोट भरलं नाही. शिवसेनेचे चाळीस आमदार फोडले, सरकार बसलं, सत्तेत आले, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले, तरी सुद्धा शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. चाळीस आमदार फोडले. आता झाले किती? एकशे शेहेचाळीस आणि चाळीस एकशे शहाऐंशी, बरोबर आहे. आता दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे शहाऐंशी झाल्यानंतर आमदार एक हाती सत्ता स्पष्ट बहुमत आल्यावर सुद्धा यांची भूक भागायला काय तयार नाही. यांनी काँग्रेस फोडली.
अशोक चव्हाणांना फोडलं, फोडलं ना. मग आता या देवेंद्र फडणवीसांची, या भारतीय जनता पक्षाची आणि त्यांच्या बरोबर गेलेल्या गद्दारांची ही भूक थांबणार कधी? बसलेला आपण यांची भूक थांबायला तयार नाही. आणि मग हे सगळं बघितल्यानंतर मला बकासुराची आठवण आली. मग आता आधुनिक बकासूर कोण आहे? हा, त्याचं दुसरं नाव काय? जरा जोरात. हा, मग आता हा नवीन आधुनिक बकासूर हा महाराष्ट्रात जन्माला आलाय. यानं शिवसेना खाल्ली, याचं पोट भरलं नाही. यानं राष्ट्रवादी खाल्ली, याचं पोट भरलं नाही. यानं काँग्रेस खाल्ली, याचं पोट भरलं नाही. मग आता या बकासुराचा वध करायचा की नाही? करायचं ना नक्की? मग भीम कुठून आणायचा? मला खात्री आहे, माझी ही जनता, माझा हा मतदार भीमाच्या रूपात या बकासुराचा वध केल्याशिवाय राहणार नाही. सात मेला या बकासुराचा वध करायचा आहे. आणि जसा तो बकासूर आहे तसा जो माझ्या विरुद्ध आहे हा सुद्धा बकासूरच आहे, आहे ना? काय? आणि म्हणून या दोन्ही बकासुरांचा वध सात मेला करायचा आहे. कराल ना?
रायगड लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांचा राजकीय प्रचाराचा धुरळा पाहता उबाठाचे आणि महाआघाडीचे उमेदवार अनंत गीते यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं चित्र सध्या दिसत आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.